असो. तथागत भगवान बुद्धांचा विजय असो. तथागत भगवान बुद्धांचा विजय असो. जागतिक बौद्ध धम्म परिषदेचा विजय असो. आई, तो बरा उभा राहा पटकन. चला चला. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. या ठिकाणी जे राजकीय पदाधिकारी असतील त्यांनी सुद्धा बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी धम्ममंचावर यावं. वंचितचे कोणी सरपंच. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Veramaṇī. Adinnādānā veramaṇī. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
भीमा तुझ्यामुळे वाजली रोखतो आम्ही, वाजली रोखतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
करू आपण खास करून आमच्या महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित या ठिकाणी राहिला, यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो का श्रीरामपूर मोठ्या संख्येने उपस्थित आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे का महिला इथे जागृत होऊ राहिल्या. आमच्या भीमसैनिकांना सुद्धा मी विनंती करेन का आपण सुद्धा मोठ्या संख्येने, भंतेजींनी एवढ्या मोठ्या घेतली, आपण सुद्धा इथं पुढल्या धम्म परिषदेला हजारोच्या संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे. मी अनेक वेळा भंतेजी आणि माझं असं बोलणं होत असतं यावेळेस का भंतेजी, जिथं जे धम्म परिषद होईल तिथं तिथं कमी 2000 लोकसंख्येची धम्म परिषद झाली पाहिजे. ती ताकद आपण या महाराष्ट्राला, या नगर जिल्ह्याला दाखवू शकतोय आणि का होऊ शकत नाही? आता आमच्यासारखे ज्यावेळेस राजकीय लोक स्टेजवर येतात, मग अनेक मान्यवर म्हणतात, आमचेच राजकीय मान्यवर म्हणतात का हा स्टेज राजकीय नाही. पण मला तुम्हाला एक आवर्जून सांगायचं आहे मित्रांनो, बाबासाहेबांनी एकीकडे आपल्याला दिल्लीकडे
पप्पू भाऊ नेवाशाहून आलेले पप्पू भाऊ.
यानंतर आपण थोड्याच वेळात लवकरात लवकर कार्यक्रम हा पार
राजर्षी शाहू महाराज पुरस्कार चांगदेव अंबादास ढोकचवळे. पटापट चला. पुरस्कार 2024चा सर्वोत्कृष्ट पुरस्कार स्वाती संतोष आंदोरीकर आणि संतोष आंदोरीकर दोघांनी मी तो स्वीकार.
जागतिक बौद्ध धम्म परिषद शुभमंगल कार्यालय श्रीरामपूर या ठिकाणी दीपक भाऊ गरुड यांना संविधान रक्षक पुरस्काराने सन्मान करीत आहोत. दीपक भाऊचं काम सोशल मीडियावर खूप आहे. बाबासाहेबांचा प्रसार प्रचार करून समाजाला न्याय देण्याचं काम दीपक भाऊ यांच्या, नाथाभाऊ आल्हाट यांच्या आदेशाखाली करत असतात. त्यांना आयुष्य लाभो, आरोग्य लाभो.
धम्म पौर्णिमा साजरी करण्यात येणार आहे, ती आपण सर्वांनी मंजूर करावी.
12 तालुक्यात 12 धम्म परिषदा अशाच पद्धतीनं होतील, पण त्या दिवशी खीरदान आणि दूध हे दान केलं जाईल. म्हणा साधू साधू साधू. यानंतर येणारी पौर्णिमा ही नेवाशाला होईल, तुम्ही सुद्धा येण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीनं हे धम्म परिषदेचे ठराव आपल्या विचाराला.